नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल तुपे, स्वप्नपूर्ती गणित अकॅडमी बारामती. आज आपण गुणोत्तर आणि प्रमाण या प्रकरणाकडे आपण चाललोय. गुणोत्तर आणि प्रमाण याच्यामधला महत्त्वाचा एक टॉपिक आहे बघा, चतुर्थ पद काढणे, आणि अजून एक त्याच्या जोडीला आहे तृतीय पद काढणे, गणिती मध्य काढणे, असं दोन प्रकार जर महत्वाचा इथं बघा. तर त्याच्यापैकी आज आपण एक पहिला टॉपिक बघतोय, चतुर्थ प्रमाणपद काढणे. नेमका याचा अर्थ काय, काय सांगतं हे टॉपिक ते आपल्याला आज बघायचं आहे. तुम्ही जर इथं पाहिलं तर या उदाहरणाकडे पाहिलं तुम्हाला असं जाणवतं या की हा ही उदाहरण तुम्ही पाहिल्यात, या अशा टाईपची उदाहरणं भरतीला असतात हे तुम्हाला माहिती आहे की गुणोत्तर असतं या आणि कुणाची तरी एकाची किंमत काढा म्हणतात. पण यात बघा बरं का, एक दोन तीन आणि चार अशी चौघ जण देतात आणि त्याच्यापैकी कुणाची तरी एकाची किंमत काढतात, म्हणून नाव आहे चतुर्थ प्रमाणपद काढा. तृतीय पद काढा का नाही रे, तर ह्या चौघ जण आहेत ना, चौघापैकी एक काढायचा आहे म्हणून चतुर्थ पद काढा आहे. त्यामुळे हा प्रकार सोडवायचा कसा ते आपल्याला बघायचं आहे. कधी कधी का असं पण उदाहरण येतं आणि कधी कधी असं पण येतं. हे टिंब आहेत का नाही, एकास दोन चारास पाच असं न देता सुद्धा शब्दात देतात, चौथे पद काढा. हे दोन टाईपची उदाहरणं सोडवायची कशी ते आपल्याला बघायचंय. या पुढे चला, त्याच्या अगोदर दोन शब्दाचा अर्थ तुम्हाला तुम्ही मला सांगायचा आहे. गुणोत्तर म्हणजे काय आणि प्रमाण म्हणजे काय, इथनं सुरुवात करायला लागला अगोदर, लगेच कुठे आपण चौथ्या प्रमाणाकडे चाललोया. गुणोत्तर म्हणजे काय माहितीये का, दोघाशी एकमेकाशी केलेली तुलना. म्हणजे समजा तुमचं वय आहे अठरा आणि माझं वय आहे समजा तीस, तर आपल्या दोघांची एकमेकांशी केलेली तुलना म्हणजेच काय, तर गुणोत्तर. काय कळला अर्थ सांगा. गुणोत्तर म्हणजे दोघा जणांची एकमेकाशी केलेली तुलना, याला म्हणायचं गुणोत्तर. ह्याला भाग लावून आपण कमी करू शकतोय ना, कसं, सहा दोन्ही बारा आणि सहा पंचे तीस, दोन आस पाच आले की हे गुणोत्तर झालं, एकमेकांची तुलना केली. पण अजून एक शब्द आहे ना प्रमाण, त्या प्रमाणाचा अर्थ बघू आपण काय येते. बघा आता मला काय म्हणायचं, समजा तीन छेद पाच आहे आणि समजा सहा छेद दहा आहे. आता मी दोन तुलना केल्या, ते एक या बाजूला केली एक त्या बाजूला केली, आणि तुम्हाला मी म्हणतोय हे दोघं सारखे आहेत, तुम्ही होय म्हणणार का नाही म्हणणार सांगा बरं. मी असं म्हणतोय की हे उत्तर आणि ते उत्तर सारखं आहे, तुम्ही होय म्हणणार का नाही म्हणणार? तर हे दोन्ही सारखं आहे. माहिती आहे कसं सारखं आहे ते? बघा बरं तुम्ही यांना भाग लावा बरं, इकडं काय भाग जात नाही पण तिकडं भाग जातोय ना, कुणी भाग जातोय सांगा बरं दोघाला.
बरोबर, दोनने भाग जाईल. बे त्रिक सहा आणि बे पंचे दहा. बघा बर, तीन छेद पाच आणि तीन छेद पाच आलं का समान? म्हणून हे समान आहे, कारण भाग लावल्यामुळं. मग ज्या वेळेस दोन गुणोत्तर समान असतात, समान, त्यावेळेस त्यांना म्हणतात ते प्रमाणात आहेत. कशात आहेत? प्रमाणात. कळला का अर्थ? प्रमाणात काय? इकडचं आणि पलीकडचं हे दोन्ही गुणोत्तर ज्या समान असतात तर त्यांना म्हणायचं प्रमाणात आहेत. मग आता इथं तुम्हाला किती अंक दिसले? एक, दोन, तीन आणि चार, चौघ जण दिसले ना, म्हणून हे चौघ जण प्रमाणात आहेत, चतुर्थ प्रमाणात आहेत किंवा प्रमाणात आहेत असं आपण म्हणू शकतो. या कसे आहेत हे चौघ जण? प्रमाणात. बघा आता अजून समजा मी असं म्हणतोय, चाराला पाच तर दोनाला किती? बघा बर, एक दोन तीन चार आहेत का नाही? तर ह्या चौघा जणांमध्ये समजा, किंवा इथे मी बारा म्हणतो, या चौघा जणांमध्ये मला या चौथ्याची किंमत काढायची आहे. त्यालाच म्हणायचं चतुर्थ पद काढणे. म्हणजे दिल्या तिघ जण आणि विचारली चौथ्याची किंमत, त्याला म्हणायचं चतुर्थ पद काढणे. कसं काढायचं माहिती आहे आता? या आता सांगतो तुम्हाला. उदाहरण काय दिलं बघा आता, चार पाच आणि बारा किती जण दिले तर बाळांनो? तिघ जण. आणि विचारलंय चौथं पद काढा. मग चौथं पद तुम्हाला माहिती आहे का? नाही माहिती. मग आपण त्याला काय म्हणू माहिती आहे का? ते एक्स पद आहे असं म्हणू, कारण तुम्हाला माहित नाही ना. मग झाली का चार पद? मग नियम सांगू का की प्रमाणात असतात म्हणजे काय? मागाच्या सारखं. तर मागाच्या सारखं असं आपण लिहू शकतो बघा, चार छेद पाच आणि बारा छेद एक्स, आणि मध्ये तुम्ही बरोबर दाखवू शकता. कारण मागाशीच मी काय म्हणले की दोन गुणोत्तर समान असली की ते प्रमाणात असतात, प्रमाणात असतात म्हणजे प्रमाणात आहेच, म्हणून तर त्यांनी म्हणले ना चतुर्थ पद काढा. तर मग हे आहे. मग तुम्हाला हे सोडवताना तिरकस गुणाकार करून सोडवायचे, तिरकस. मग तिरकस गुणाकार करताना काय करायचं? ज्याच्या तिरक्या दोन्ही किमती माहिती आहेत का नाही त्याला वरती घ्यायचं. मग कोण माहिती आहे दोन्ही किमती? बरोबर आहे, पाच आणि बारा, त्याला वर घ्या आणि दोघापैकी जो एक आहे का नाही त्याला खाली घ्या. आलं उत्तर तुम्हाला. कसं? चार एके चार, चार त्रिक बारा आणि करा गुणाकार, तीन पाचशे पंधरा. बघा बरं आहे का कुठे? ऑप्शन नंबर एक हे तुमचं उत्तर असेल. पण हे पटवून देण्यासाठी मी असं लिहिलं या की दोघं एका खाली एक घ्या, पुढचे दोघे एका खाली एक लिहा. तुम्ही असं नाही करायचं. तुम्ही कसं करायचं ऐका, चौघ जण आहेत आणि चतुर्थ पण काढा म्हटलंय ना, चतुर्थ पद. मग चौघा जणांपैकी खरा नियम काय सांगू, जो कडचा गुणाकार तो मधल्या एवढा असतो. बघा, कडचा गुणाकार आणि मधल्याचा गुणाकार समान असतो. कडचा गुणाकार आणि मधल्याचा गुणाकार समान असतो. म्हणजे सोडवताना काय करायचं माहिती आहे का आपण, ज्याच्या दोन किमती माहिती आहेत ना त्याला आपण वर घ्यायचा. मग बघा बरं, मधल्या दोन्ही किमती माहिती आहेत की नाही, म्हणून त्याला वर घ्यायचा. आणि कडच्या पैकी एक जणच माहिती आहे ना त्याला खाली घ्यायचा. आणि आलं उत्तर बघा तुम्हाला. लावा बरं भाग, चार एके चार, चार त्रिक बारा आणि तीन पाचशे पंधरा. संपलं उत्तर. त्या तिरकस गुणाकार करायची गरज पडली का? तुम्ही असं करायचं. चला, कसं कळलं सांगा परत एकदा मला. चौघाच चौघापैकी एका जणाची किंमत काढायची, मग तिसरं काढू तर चौथं काढू, पण एकाची किंमत काढायची ना. अशा वेळी जो कडचा गुणाकार असतो तो कुणा एवढा असतो, कडचा गुणाकार तो मधल्याने एवढा असतो. मग बघा आता मी काय म्हटलंय, ज्याच्या दोन किमती माहिती त्याला वर घ्यायचा आणि भागिले शिल्लक कोण आहे चार, आणि तुम्ही उत्तर काढले. असं आपल्याला करायचंय. चला बरं अजून एक घेऊ, म्हणजे तुम्हाला समजतंय का बघू आपण. या बघा, सेम आताच्या सारखंच उदाहरण आलं का नाही सांगा बरं. तिघ जण दिलेत आणि चौथं पद काढा म्हटल्यात, मग तुम्हाला चौथं पद कुठे माहिती आहे? मग तुम्ही म्हणायचं चौथं पद एक्स असेल. आणि मग मी आता नियम सांगितलाय, जो कडचा गुणाकार तो कुणा एवढा असतो, मधल्या एवढा. मग आता अगोदर सोडवताना काय करायचं, ज्याच्या दोन किमती माहिती त्याला वर घ्यायचा. मग आहेत ना ह्या दोन किमती माहिती, त्यालाच वर घेऊ आपण. वीसाला आणि तीसाला वर घेतला आणि भागिले दोघापैकी एक जण कोण आहे, पाच. भागा त्याला पाच ने, मनावर पाचचा पाडा, पुन्हा भाग लावा, पाच एके पाच, पाच चोक वीस. आणि चला आता दोघांचा गुणाकार करा, चार त्रिक बारा आणि शून्य हाय असा. किती उत्तर आलं बघा बरं, एकशे वीस आहे का उत्तर? मग संपलं. चला अजून एखादं बघू आपण. आता बघा बरं का, आता काय दिलंय तुम्हाला, तेच दिलंय या, फक्त त्यांनी रूपात दिले, गुणोत्तर रूपात. सोळाला आठ तर बाराला किती, म्हणजे तुम्हाला किती अंक दिले बघा बरं, एक दोन तीन आणि चौथं पद तुम्हाला काढायचं या. मग आहे का नाही हे प्रमाणात, त्यांनीच दिलेत ना टिंब टिंब, ते टिंब नसतात खरं, ते गुणोत्तर असतं या. हे असं दिल्यानंतर चौघातला नियम मी काय सांगितलाय, जो मधल्याचा गुणाकार तो कुणा एवढा असतो, तो कडच्या एवढा. चला आता मग कसं सोडवायचं, ज्याच्या दोन किमती माहिती त्याला वर घ्या. आता मधल्या दोन किमती माहिती आहेत ना, घ्या की वर मग त्याला.
आणि भागिले दोघापैकी एक जणच माहिती आहे सोळा. संपलं उत्तर. उत्तर कोणाच येणार आहे? एक्स. बघा बरं येतंय का? आठ एक आठ, आठ दोन सोळा, बे एक बे, बे सख बारा. आहे का उत्तर? संपलं. पर्याय नंबर चार हे तुमचं उत्तर असेल. संपलं. सोपं बा किती. याला शॉर्टकट अजूनही सांगू का? सांगू अजूनही बघा. अशा वेळी जो कडचा गुणाकार असतो तो मी काय म्हणलंय, ह्या मधल्याने एवढा असतो ना, ठीक आहे. या दोघाचा जो गुणाकार आहे तो कुणा एवढा असतो? मधल्या एवढा. मग सांगा बरं मला, बारा आठ्ठी किती? बरोबर आहे, बारा आठ्ठी शहाण्णव. म्हणजे तुमचा गुणाकार शहाण्णव आलाय तर तुमच्या दोघाचा शहाण्णव याय पाहिजे का नाही? मग सांगा बरं, सोळाला कितीने गुणल्यावर शहाण्णव येईल? सोळ सक शहाण्णव. म्हणून उत्तर सहा आहे बघा. असं पण तुम्ही जाऊ शकताय, पण अंक मोठा आल्यावर जाता येत नाही बरं का, म्हणून मी असं शिकवतोय. शॉर्टकटने पण येतही जातं आपल्याला. कसं परत आहे सांगा. मधला गुणाकार किती आला? बारा आठ्ठी शहाण्णव. तोच गुणाकार कोणाचा येणार आहे? कडचा. मग सोळाला कितीने गुणल्यावर शहाण्णव येणार आहे? सोळ सक शहाण्णव. ऐक उत्तर याच्यात. पण तुम्ही शक्यतो असं जाऊ नका, कारण अंक मोठे आले तर अडचण येते. या पुढं आता बघा, आता तुम्हाला दिले चारच पद, पण जरा थोडंसं वेगळं केलंय. सहाला आठ तर एक्स ला किती, म्हणजे चार अंक दिलेत पण एक्स मात्र तुम्हाला मध्ये दिलाय. देऊ द्या दिला तर नियम सोडायचा नाही. तो मधल्याचा गुणाकार आहे तो कोणा एवढा असतो? कडच्या एवढा असतो. तोंडी करायचं नाही आपल्याला. मग आता कडचे दोघं माहिती आहेत ना अगोदर, मग त्यांना वर घ्यायचा, कारण दोन्ही माहित पाहिजेत हा. आता मधले नाहीत वर घ्यायचे, कारण त्यातला एक जण माहित नाही. मग चला सहा आणि वीस कुठे घेतला? वर. आणि शिल्लक कोण आहे? आठ. बघा उत्तर येते का ना तुम्हाला आता? म्हणा पाडा. आता पाडा आठचा नाही येणार, चारचा म्हणू. चार दोने आठ आणि चारा पंचे वीस. अजून जातोय ना भाग कसा? बे एक बे, बे त्रिक सहा. मग काय उरलं रे? तीन पाचशे पंधरा. बघा बरं आहे का उत्तर? ऑप्शन नंबर तीन हे तुमचं उत्तर असेल. संपलं. समजलं ना? आता मला हेच उदाहरण तुम्ही तोंडी पण सांगू शकता. बघा कसं, बघा बरं, जो कडचा गुणाकार आहे तो किती येईल रे? सहा गुणिले वीस, एकशे वीस ना, बरोबर आहे. यांचा गुणाकार किती आला? एकशे वीस. मग तेवढाच गुणाकार कोणाचा येणार आहे? मधल्याचा येणार आहे का नाही? मग सांगा बरं तोंडी मला, मग आठ लाख कितीने गुणल्या एकशे वीस? पंधरा आठ्ठी आहे का नाही? पंधरा आठ्ठी असतं का नाही? पंधरा आठ्ठी. म्हणून उत्तर आपलं पंधरा आले. आलं का नाही तोंडी पण तुम्हाला? मग तुम्ही ठरवायचंय काय करायचंय ते मला. चला अजून एखादं बघूया.
हा, आता बघा हे उदाहरण तुम्हाला असं वाटतंय की चलाच आलं की मला जुळेल का नाही असं लगेच तुमच्या मनात आलं, पण तुमचे कन्सेप्ट जर क्लिअर असेल का नाही काय अडचण येत नाही. बघा बघा आता दिसतंय असं पण तुम्हाला सुटतंय का नाही बघा. आता नवे एक्सचा वर्ग एक जण दिला, एक्स एम एक्स वाय असे तिघ जण दिलेत आणि सांगितलंय याचं चौथं पद काढा, चतुर्थ प्रमाणपद काढा. नियम आपला सोडायच नाही. चौथं पद माहित नाही का नाही मग त्याला आपण काहीतरी मानायचं या. आता तुम्ही खरं सांगा, एक्स मानून जुळेल का रे आता? कारण ह्यात ऑलरेडी एक्स आलाय का नाही, मग वेगळाच आपण काहीतरी मानूया. काय मानू सांगा? मी स्टार मानतो, स्टार असू द्या, स्टार मानतो, काय का ना मला त्याची किंमत काढायची आहे. मग सांगा बरं, चौघ जण आल्यानंतर नियम काय सांगतोय आपला? जो कडचा गुणाकार तो कोणा एवढा असतो? मधल्याने एवढा असतो का नाही आपला नियम? मग सांगा बरं आता, आता वरती कोण घ्यायचं? ज्याच्या दोन किमती माहिती आहेत त्या. मग कुणाच्या दोन किमती माहिती आहेत? मधल्याच्या का कडेच्या? तर मधल्याच्या. घ्या मधल्याला वर, मधल्यांचा गुणाकार एक्स एम गुणुले बरं का, आता एक्स वाय गुणुले, हा गुणुले आहे लक्षात ठेवा मधला, आणि भागिले कोण? दोघापैकी एक जण, नऊ एक्स सॉरी नऊ नसेल बरं का, तो क्यू आहे, पण तो नऊ नाही, तो क्यू आहे, क्यू तो काय आहे? क्यू आहे, क्यू क्यू एक्स वर्ग, तो नऊ नाही तो क्यू आहे. चला पुढं सांगा आता काय करणार मग, कशाला काय जाईल खरं सांगा. आता इथं एक्स किती आहेत रे? वर एक एक्स आहे आणि एक एक्स आहे, म्हणजे वरती दोन एक्स आहेत का नाही? वरच्या दोन एक्सला बघा खालचे दोन एक्स गेले का नाही बघा बरं, गेले का नाही? आता अजून काय जातंय का सांगा बरं मला. यम आणि वाय वर उरला आणि खाली कोण उरला? क्यू. चला सांगा मग आता जे उरलं ते लिहून घ्या, यम आणि वाय वर आणि क्यू खाली. बघा बरं आहे का उत्तर कुठे? ऑप्शन नंबर एक हे तुमचं उत्तर असेल. संपलं आहे का नाही सोपं? चला परत एकदा मी हेच उदाहरण तुम्हाला डबल समजून सांगणार आहे, कारण तुम्हाला इथं नऊ वाटतोय, ऍक्च्युअल तो नऊ नाही, तो प्रिंटिंग मिस्टेक आहे, तो क्यू आहे, क्यू. चला एक दोन तीन आणि चार, चौथं पद माहित नाही म्हणून मी काय घेतला? क्यू. नियम सोडायचा नाही. चौथं पद काढायचंय म्हणजे कडचा जो गुणाकार असतो तो कोणा एवढा असतो? मधल्याने एवढा, मधल्यांच्या गुणाकार एवढा. मग सांगा बरं तुम्ही आता अगोदर वर कोण घेणार आहेत? मधले दोघं, एक्स एम आणि काय एक्स वाय वर घेतले.
आणि कडच्या दोघांपैकी एकच जण आहे तोच खाली घ्यायचा. क्यू एक्स चा वर्ग. जे उत्तर येणार ते कुणाच येणार आहे? स्टारचं. सोडवा मग आता. एक्स एक्स दोन वेळा वर आहे ना, वरच्या दोन एक्स ला हो का खाली एक्स दोन आहेत ना, एक्स चा वर्ग दोन एक्स गेले. आता बाकीचं काहीच जात नाही ना, म्हणजे संपलं उत्तर. एम वाय छेद क्यू. कुठे ऑप्शन? ऑप्शन नंबर एक हे तुमचं उत्तर असेल. आहे ना व्यवस्थित समजले ना? चला अजून एखादं बघूया. हा, हे उदाहरण बघा, पोलीस भरतीला बऱ्याच वेळा हे उदाहरण आले बरं का. कन्सेप्ट ज्याची क्लिअर आहे का नाही त्याला हे उदाहरण येणार आहे. बघा काय सांगते या, चार संख्या प्रमाणात आहेत, चार संख्या चार प्रमाणात आहेत आणि त्यांची अंत्यपदे तुम्हाला दिलेत. अंत्यपदे म्हणजे काय रे? अंत्य म्हणजे शेवटची, म्हणजे तुम्हाला त्या चौघापैकी शेवटची पद माहिती आहेत. म्हणजे एक पहिलं आणि एक शेवटचं. मग एक काम करतो, मी पहिलं पद लिहून घेतो आणि शेवटचं पद लिहून घेतो. मग कळलं का तुम्हाला याच्यात काय असणार आहेत? अजून दोघ जण मध्ये असणार आहेत ना. मग कोण आहे दोघ जण बघा वरती. मध्यपदापैकी एक पद म्हणजे एक पद दुसऱ्या पदाच्या तिप्पट आहे. याचा अर्थ काय रे? मधली दोन्ही पद माहित नाहीत, पण हे मात्र माहिती आहे की एक पद तिप्पट आहे. मग मी एक काम करतो, मी एका पदाला एक्स मानतो आणि त्यातल्या दुसऱ्या पदाला मी तीन एक्स मानतो. बघा बरं, का बरं असं केलं सांगा? तर त्यांनी काय सांगितलंय, कडेची दोन पद हे आहेत बघा, कडेची दोन पद, पण मध्ये दोन पद पाहिजेत ना, कारण चार पद आहेत ना. मधल्या दोन पदापैकी एक पद कुणा दुसऱ्या पदाच्या तिप्पट आहे, म्हणून मी एक पद एक्स मांडलं तर दुसरं पद काय झालं, तीन एक्स. मग आता नियम सोडू नका. काय नियम सांगतो, जो कडचा गुणाकार तो कुणा एवढा असतो, मधल्यांच्या गुणाकार एवढा असतो का नाही. मग चला बस सोडू आपण आता. आता काय करणार, कडचा गुणाकार मधल्यांचा गुणाकार. मी अगोदर मधल्यांचा गुणाकार करतो, खरं तर एक साल आहे ना दोन वेळा, मग मी अगोदर मधल्यांचा करतो. यांचा जर गुणाकार केला तो का असा येईल, तीन एक तीन आणि एक्स दोन वेळा म्हणजे एक्स वर्ग आणि बरोबर दोन गुणिले चोपन्न, बरोबर ना. आणि आता सांगा बरं, हा तीन इथं गुणाकारात आहे, पलीकडे जाऊन तो भागिले होणार बरं का. मग चोपन्नला दोन ने गुणा किती, एकशे आठ, आणि त्याला भागिले काय झाला तीन. कुठं आणलं एकशे आठ कळला का? बरोबर आहे. दोघांचा गुणाकार केला आणि लावा बरं भाग. आता तीन एके तीन, तीन त्रिक नऊ असं ना, बाकी एक आणि तीन सख अठरा. आलं का रे उत्तर? नाही, हे उत्तर एकशे वर्गाचं आहे. मग फक्त एक्स किती असेल सांगा बरं? वर्गमूळ घ्यावे लागेल ना, म्हणजे एक्स तुमचा आला सहा. बघा बरं आला का? याचं वर्गमूळ घ्यावं लागलं. आणि आत्ता सांगा प्रश्न काय विचारलाय, तर मध्यपदे कोणती? म्हणजे काय मग मधली पद आपण मांडल्यात, ठेवा बरं किमती. एक सहाला म्हणजे हा सहा मिळाला आणि दुसरा काय रे साहित्रिक अठरा. बघा बरं आहे का उत्तर? सहा आणि किती? अठरा. ऑप्शन नंबर काय? एक. हे तुमचं उत्तर असेल. संपलं. मेरिटचं उदाहरण आहे बरं का हे. आता आत्ताच्या सुद्धा चालूच्या भरतीला सुद्धा कमीत कमी दोन जागा तरी हेच उदाहरण आले बघा. तर मी अजूनही तुम्हाला समजून सांगणार आहे कसं बघा. चार पद प्रमाणात, चार पद, पण चार पैकी तुम्हाला फक्त किती दिलेत? दोनच दिलेत ना कडचे. मग ऐका हो का, कडचे दोघ जण दिलेत आणि मध्ये दोघ जण असणार का नाही? पण त्यांनी काय म्हटलं माहितीये का, त्या मधल्यांपैकी एक पद दुसऱ्या पदाच्या तिप्पट आहे. मग एक पदच माहित नाही तर दुसरं पद कसं माहित होणार आहे? म्हणून मी काय करतो, एक पद एक्स मानतो आणि मग दुसरं पद काय होईल? तीन एक्स होईल. होईल का नाही सांगा बरं? आणि मग सांगा आता नियम आपला, जो कडचा गुणाकार तोच मधल्यांचा गुणाकार असतो ना. आणि मग सोडवा आता, या दोघांचा जर गुणाकार केला तर तीन एक्स वर्ग आला आणि कडच्या दोघांचा गुणाकार केला तर तो एकशे आठ आला. मग अशी केलता बरं का मी. आणि मग सांगा आता एक्सचा वर्ग बरोबर काय, एकशे आठ ला तीन ने भागा, बघा बरं बाळांनो किती येईल, भाग लावला तर उत्तर येणार आहे किती, छत्तीस. पण हे उत्तर नसणार आहे ना, तर ते उत्तर कुणाचं आहे, एकशे वर्गाचं आहे. मग आपल्याला फक्त एक्स घेताना त्याचं वर्गमूळ घ्यावं लागतं. वर्गमूळ किती, सहा. बघा आता संपलं का नाही. मग त्या प्रश्न विचारलाय ती मध्यपदे कोणती, मग ठेवा की किमती. मग हो का इथं सहा ठेवा, म्हणजे पहिला सहा आला आणि दुसरा काय रे तीन गुणिले एक्स म्हणजे साहित्रिक अठरा आला. ऑप्शन नंबर एक हे तुमचं उत्तर असेल बघा. मेरिटचं उदाहरण आहे व्यवस्थित बघा. आणि अजून एक शेवटचं उदाहरण आपण बघूया. या हे सुद्धा उदाहरण तुम्हाला भरतीला आलेलं आहे. कसं बघा आता, ए बी सी डी या चार संख्या येत्या, चार संख्या, आणि त्या कशा येत्या प्रमाणात. तर खालीलपैकी कोणता पर्याय बरोबर आहे, म्हणजे तुम्हाला चार पर्याय दिलेत आणि कोणता पर्याय बरोबर असं विचारलंय बरं का. आता कन्सेप्ट महत्वाचे आहे काय, की चार संख्या असताना काय म्हणलं होतं मी, जो कडचा गुणाकार तोच कोणाचा असतो, मधल्यांचा गुणाकार असतो. याला माहिती कन्सेप्ट बघा. मग सांगा बरं, कडचा गुणाकार म्हणजे कोणाचा, एचा आणि डीचा ना कडचा गुणाकार तोच कुणा एवढा असतो, मधल्याने एवढा, म्हणजे बी आणि सी एवढा. <coughs> बघा बरं ऑप्शन आहे का कुठे? ए डी बरोबर बी सी, पर्याय नंबर चार. संपलं उत्तर. तुम्हाला वाटतं हे हे अवघड आहे, पण अवघड अजिबात नाही काय, कारण कन्सेप्ट सांगते की चार जण असल्यावर कडचा जो गुणाकार असतो तो मधल्याने एवढा असतो. समजलं ना? संपलं. अशा प्रकारे हे प्रकरण कुठलं झालं? गुणोत्तर आणि प्रमाण याच्यामधलं चतुर्थ पद काढण्याचं प्रकरण आहे बघा. याला जोडून बघा तृतीय पद काढा, गणितीमध्ये काढा, भूमितीमध्ये काढा, ते सुद्धा प्रकरण महत्वाचं आहे. व्हिडिओ जास्त मोठा झाला असता म्हणून मी दोन भाग केला ते, तर उद्याच्याला तुम्हाला याच्या पुढचा भाग तो मध्यम पद काढणं, भूमितीमध्ये काढणं, तो मी तुम्हाला घेणार आहे. तर हे प्रकरण कसं वाटलं ते कमेंट करून नक्कीच सांगा. उद्याच्याला मी ह्याच प्रकरणातला दुसरा भाग घेऊन परत तुमच्यासमोर येणार आहे. Maths by Tupe sir हा माझा YouTube channel आहे. सर्वांनी या चॅनलच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत मला पोहोचवा. अगदी कमी कालावधीमध्येच तुम्ही मला भरघोस प्रतिसाद देत आहे, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि उद्या पुन्हा भेटूया. धन्यवाद.